शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 8 डिसेंबर 2024 आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती येत आहे कारंजा. सर्वाधिक बाजारभाव 4155 रुपये, कमीत कमी दर 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4035 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4200 रुपये, कमीत कमी दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 4050 रुपये. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव 3900, कमीत कमी दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3700. त्यानंतर नागपूर, आवक होती 500 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4190 आणि सर्वसाधारण दर 4093 रुपये. त्यानंतर लातूर, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, कमीत कमी दर 3750 आणि सर्वसाधारण दर 4270. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा, कमीत कमी दर 2600, सर्वसाधारण दर या ठिकाणी 3000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4265 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. त्यानंतर कमीत कमी दर होते 3870 रुपये, जास्तीत जास्त दर 4255 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, आवक होती 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3380 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 3910 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर, जास्तीत जास्त दर 4200, कमीत कमी दर 4120 आणि सर्वसाधारण दर 4180 रुपये. त्यानंतर किल्ले धारूर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव 4100 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 3690 आणि सर्वसाधारण दर 4012 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 2200 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 4020 आणि सर्वसाधारण दर 3858 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव 4200, कमीत कमी दर 3585 आणि सर्वसाधारण दर 4035 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.